आता पिकाला पाणी देण्यासाठी लाईटची गरज राहिलेली नाही. रात्री पाटोदा तालुक्यामध्ये वाघाचा वाडा परिसरामध्ये जो जोरदार पाऊस झाला, त्या पावसाच्या पाण्याने जमिनीमध्ये कुठंतरी उंदराने पाईपलाईन करंडलेली असावी, त्यामधून जे पाण्याचं जमिनीमधलं प्रेशर आहे त्या प्रेशरनी अशा प्रकारे ड्रिप लाईन ॲटोमॅटिक चालू झालेली आहे. शेतात तर पिकाच्या वरती पाणी आलेलं आहेच, परंतु आपण पाहू शकता अशा प्रकारे ड्रिप लाईनमधून ॲटोमॅटिक मोटार चालू न करता अगदी प्रेशरने पाणी येत आहे. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती या पावसाने नुकसान झालेलं आहे. काढणीस आलेलं पीक अगदी अशा प्रकारे पाण्याखाली गेलेलं आहे. जमिनीमध्ये पाणी बसत नाही. शेतामध्ये अशा प्रकारे तलावाप्रमाणे पाणी साचलेलं आहे. हे पिकं पाण्याखाली गेल्यामुळं आता हे काढणीस आलेलं पीक अगदी असं पाण्यात राहिल्यामुळं हे पीक सडून जाणार आहे आणि शेतकऱ्यांचं शंभर टक्के नुकसान होणार आहे. म्हणून श्री गुरुदत्त कृषी व ग्रामविकास संस्था वाघाचा वाडा प्रशासनास विनंती करत आहे की तातडीने शेतकऱ्यांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मदत करावी अशी विनंती करण्यात येत आहे.